माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशासाठी जालन्यात आझाद मैदान येथून हजारो कार्यकर्ते मुंबईकडे रवाना. भव्य शक्ती प्रदर्शन करत कार्यकर्ते शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईकडे रवाना. गोरंट्याल आज आपल्या कार्यकर्त्यांसह करणार भाजपात प्रवेश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईत पार पडणार पक्षप्रवेश कार्यक्रम. आज हजारो कार्यकर्ते भाजप प्रवेश करणार, अक्षय गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या भाजप पक्षप्रवेशासाठी जालन्यातून हजारो कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झालेत. आज दिनांक एकतीस गुरुवारी रोजी सकाळी आठ वाजता भव्य शक्ती प्रदर्शन करत शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन मोठ्या संख्येने कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झालेत. गोरंट्याल आज आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. या पक्षप्रवेशासाठी जालन्यातून हजारो कार्यकर्ते भव्य शक्ती प्रदर्शन करत शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईकडे रवाना झाले आहेत. मुंबईकडे रवाना झालेला हा कार्यकर्त्यांचा गाड्यांचा ताफा सगळ्यांचेच लक्ष वेधून घेत आहे. दरम्यान आज माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यासोबत जालन्यातील सुमारे एक हजार कार्यकर्ते भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती अक्षय गोरंट्याल यांनी दिली आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
हेलो, हाँ बोलो. नहीं नहीं, यहाँ रुक गए, यहाँ से दे देता अपना. चलिए.
जय श्रीराम. सर्वप्रथम आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिवादन करून आम्ही आज जालना टू बॉम्बे आज आमची एक गाडींचा ताफा जातोय. काल काही आमचे लोक गेले, आज आणखी काही लोक जाणार आहे. बघा, आज आपला दुपारी तीन वाजताचा प्रवेशाचा टाइम ठरलाय माननीय जलसम्राट माजी आमदार कैलासजी गोरंट्याल यांचा, आणि यांच्यासोबत आमचे जेवढे आजी माजी सगळे नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे सगळे पदाधिकारी एवं आमच्या पक्षाचे जेवढे आमच्या सोबत आज आले सगळे पदाधिकारी, आज साडेतीन ते चार वाजेपर्यंत आमचा भाजपमध्ये ऑफिशियली प्रवेश होऊन जाणार आहे.
साधारण किती कार्यकर्ते आज प्रवेश करणार?
आज कमीत कमी अ, बघा, मी खुला ओपन सांगतो, आज कमीत कमी एक हजार लोकांच्या आमचा टीम इकडून बॉम्बेला चाललोय. काल तीनशे लोक पोहोचले, आज आणखी आम्ही सहाशे ते सातशे लोक आज पोहोचणार आहे. आणि जालन्यात येणार येण्या आल्यानंतर तुम्ही फक्त मोजा, आम्ही तुमचे नंबर वाढवतच जाणार. एक टाइमवर तुम्ही कॅल्क्युलेटर घेऊनच बसावं लागणार तुम्हाला, आणि मग आकडे पण भरून जातील.